मिरजेतील रोझरी स्कूलमध्ये विज्ञान दिवस उत्साहात साजरा. विद्यार्थ्यांचे कल्पक वैज्ञानिक प्रदर्शन, पालकांचाही उत्स्फूर्त प्रतिसाद. राष्ट्रीय विज्ञान दिनाचे औचित्य साधून मिरजेतील रोझरी स्कूलमध्ये विज्ञान दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांनी आपल्या वैज्ञानिक कल्पनांना मूर्त स्वरूप देत विविध प्रकल्प सादर केले. या विज्ञान प्रदर्शनात साऊंड सिस्टीम, स्मार्ट रस्ते, नैसर्गिक संसाधनाचे जतन, भव्य इमारती, वीज निर्मिती, पाणी संवर्धन यासारख्या संकल्पनावर आधारित प्रकल्पांचे उत्कृष्ट सादरीकरण करण्यात आलं.
विद्यार्थ्यांनी आपल्या कल्पकतेचा वापर करून विज्ञानाचे महत्त्व अधोरेखित केलं. विज्ञान प्रदर्शनामध्ये अनेक नाविन्यपूर्ण प्रयोग आणि उपकरणे तयार करून त्याचं सादरीकरण करण्यात आले. या उपकरणामुळे विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित व्हावा आणि त्यांना विज्ञान विषयक सखोल माहिती मिळावी, हा या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश होता. या प्रदर्शनास पालकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या प्रयोगांचे आणि संकल्पनांचे कौतुक करत पालक शिक्षकांनी त्यांचा उत्साह वाढवला.
Good morning, esteemed reporters, teachers, students. I am Master Zain Sheikh from class 9 and I am the deputy head of Rosary English School. And I am honored to represent our school, Rosary English School, on this special occasion, International Science Day. As we all know, today we celebrate Science Day on the brilliance of Sir C.V. Raman and his groundbreaking discoveries of Raman effect. As we know, necessity is mother of invention, and that's why we celebrate Science Day. Science is not just doing experiments in laboratory and memorizing several data of science. Let us play science. It is a universal essence in human mind. It changes everybody's lives and way of thinking. As young as our mind, we must enhance curiosity, questions that world makes, and let us pledge today to pursue knowledge, and not just for academic success, but to change our life. Thank you.
माझं नाव गिरीश गोविंद कांबळे. मी रोझरी इंग्लिश हायस्कूल येथे शिकतो. आज 28 फेब्रुवारी 2025 राष्ट्रीय विज्ञान दिवस. या निमित्ताने आमच्या शाळेत विज्ञान प्रदर्शन भरवण्यात आले आहे. आम्ही सर्व मुलांनी मुख्याध्यापक माननीय फादर जेरी सल्दाना यांच्या मार्गदर्शनाखाली व विज्ञान शिक्षकाच्या मदतीने आम्ही विज्ञान प्रदर्शन करण्यात आले आहे. धन्यवाद.
शाळेच्या मुख्याध्यापकांनी विज्ञान शिक्षणाच्या वाढत्या महत्त्वावर प्रकाश टाकत अशा उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढतो आणि ते विज्ञान क्षेत्रात पुढे जाण्यास प्रवृत्त होतात, असं मत व्यक्त केलं.
28 February राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या निमित्ताने आपल्या रोझरी इंग्लिश स्कूलमध्ये विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन केलेले आहे. विज्ञान हे असे साधन आहे की ते प्रत्येक वेळी प्रत्येक सजीवाला जीवन जगताना उपयोगी पडते. विद्यार्थ्यांच्या मनात वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण व्हावा, विज्ञानविषयक जागृती व्हावी म्हणून हा दिवस साजरा केला जातो. चंद्रशेखर रमन या भारतीय शास्त्रज्ञानाने प्रकाशाच्या किरणाबद्दलचे संशोधन रमन परिणाम हे 1931 साली जगापुढे मांडले. त्याबद्दल त्यांना नोबेल पुरस्कार मिळाला. ते 28 फेब्रुवारी हा दिवस विज्ञान दिवस म्हणून साजरा केला जातो. तेव्हापासून भारतात विज्ञाननिष्ठा हळूहळू जागृत होऊन येथील जनतेची प्रवृत्ती, जनतेचा पिंड विज्ञाननिष्ठ व बुद्धिनिष्ठ बनून प्रत्येक गोष्टींची शास्त्रीय पद्धतीने चिकित्सा करण्याची वृत्ती निर्माण झाली. मानवी जीवनाचा खोल विचार होऊन मानवाला जी बुद्धी परमेश्वराने दिली आहे तिचा सर्व क्षेत्रात उपयोग करून राष्ट्राच्या उत्कर्षाला अधिकाधिक पोषक ठरेल असे विज्ञाननिष्ठ प्रयोग झाल्यास अनेक गूढ गोष्टी मानवाला समजू शकतील. त्यामुळे विज्ञाननिष्ठा हेच उद्याच्या प्रगत समाजाचे आधार ठरणार आहेत. म्हणून विद्यार्थ्यांमध्ये विज्ञाननिष्ठा वाढावी व ह्यांच्यातून ही बुद्धी प्रामाण्य शास्त्रज्ञान निर्माण व्हावे म्हणून आजच्या या विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन केलेले आहे. या विज्ञानाचा लाभ मानवाने समस्त मानव प्राणीमात्र आणि निसर्गाच्या कल्याणासाठी केले पाहिजे, तरच विज्ञान हे मानवाला वरदान ठरेल. म्हणून आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी खास मेहनत घेऊन बनवलेल्या विविध दैनंदिन वस्तू हे प्रदर्शनाचे वैशिष्ट्य आहे. All the best and God blessing.
कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी शाळेच्या शिक्षक शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.